मात्र आता राष्ट्रवादीची भूमिका मांडण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक आता आपल्याबरोबर आहेत. मलिक साहेब, राष्ट्रवादीची नेमकी काय भूमिका आहे अविश्वास ठराव प्रस्तावाबद्दलची?
नाही बघा, हा सरकार बहुमताचं सरकार आहे.
हम्म
shiv sena भाजप यांच्याकडे प्रचंड बहुमत असताना अविश्वास ठराव आणण्याचे प्रश्नच उद्भवत नाही आणि कुठल्याही प्रकारचा असा निर्णय झालेला नाही की आमच्याकडून कुठला अविश्वास ठराव मांडण्यात येईल.
हम्म हम्म
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फ्लोअर मॅनेजमेंट करत असताना 15 दिवसची नोटीस द्यावी लागते, पण जेव्हा दोन्ही पक्षाची सत्ता असताना अविश्वास ठरावाची गरजच नाही आणि आमच्याकडून कुठल्याही प्रकारचा अविश्वास ठराव मांडण्यात येणार नाही.
हम्म हम्म म्हणजे तुम्ही काँग्रेसच्या सोबत नाहीत आहात?
नाही, असं आहे, काँग्रेस कुठे अविश्वास ठराव आणताय, विरोधात काम करणार आहे. त्यांनी स्पष्टपणे कुठलं सांगितलं नाही सूचक त्या अविश्वास ठराव आणायचा.
हां हां
जे लोक राजकीय मुरब्बी लोक आहेत त्यांना माहित आहे बजेट अधिवेशनमध्ये सरकारच्या विरोधात जे वेपन आहे ते मनी बिल आहे आणि त्यावेळी काय करायचे असतील ते होऊ शकते.
हम्म हम्म
अविश्वास ठरावाची गरजच नाही. आजच्या घडीला सेना भाजप एक संघ आहे आणि त्यांना निर्णय घ्यायचा आहे. आम्ही कुठेही अविश्वास ठराव आणण्याची आमची तयारी नाही.
पण मग सेना भाजपमध्ये वाढत असलेली ही जी दुरी आहे किंवा त्यांच्यामधले असलेले हे मतभेद आहे याचा फायदा विरोधक उचलतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. राष्ट्रवादी मात्र दूर राहणार असंच आहे, असंच तुम्ही म्हणताय?
नाही बघा, असं आहे, ज्यांना अधिवेशनाचं कामकाज कळते, या बजेट अधिवेशनमध्ये फ्लोअरवर बहुमत सिद्ध करण्यासाठी बजेट पारित करताना मनी बिल असते.
हम्म हम्म
जर मनी बिलच्या वेळी shiv sena विरोधात मतदान करते, सरकार पडणारच आहे. मग आम्हाला अविश्वास 15 दिवसची नोटीसची काही गरजच नाही. There is a weapon to pull down the government.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की त्यावेळेला shiv sena विरोधात मतदान करेल?
नाही, आम्हाला कसं वाटणार आहे आता? हा प्रश्न shiv sena आणि भाजप मधला आहे.
हम्म
हा सरकार व्हेंटिलेटरवर आहे हे आम्हाला कळते. आता हा
पण जर ठराव असा मांडला, जर हा ठराव अशा पद्धतीने मांडण्यात आला तर राष्ट्रवादीची भूमिका काय?
नाही बघा बघा बघा
पाठिंबा देणार या ठरावाला?
जरा अजिबात देणार नाही. ठराव म्हणजे असा आहे, ठराव आणण्याचे प्रश्नच नाहीये. ज्यांना विधिमंडळ करते, विधिमंडळाचं काम नाही.
म्हणजे तुम्ही भाजपच्या बाजूने आहात?
नाही, तुम्ही गैरसमज निर्माण करू नका. आम्ही कुठल्याही प्रकारे भाजपच्या सरकार वाचवणार नाही.
हम्म
हा सरकार व्हेंटिलेटरवर आहे आणि मुदतपूर्ण निवडणुकीसाठी आमची संपूर्ण तयारी आहे.
मलिकजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही ABP माझाकडे राष्ट्रवादीची भूमिका स्पष्ट केली त्याबद्दल. तर राष्ट्रवादीने सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा कुठलाही ठराव मांडला जाऊ शकणार नाही आणि जरी अशा पद्धतीने ठराव मांडला तरी आत्ता त्या संदर्भातली भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादीमध्येच आत्ता सध्या आपण पाहू शकतोय की त्यांच्यामध्ये एकमत नाहीये असं चित्र पाहायला मिळतंय.